मंडळी, शिवसेना फुटली आणि एकनाथ शिंदेचा गट भाजपासोबत सत्तेत जाऊन बसला. थोडे दिवस नाहीत गेले तोच अजित पवार सुद्धा शरद पवारांपासून वेगळे झाले आणि त्यांनी सुद्धा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अशा पद्धतीनं महायुतीचं ट्रिपल इंजिन सरकार सत्तेत तर आलं, पण आता आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीने जागा वाटप तिन्ही पक्षासाठी डोकेदुखी ठरायला लागलंय. भाजप एकूण बत्तीस जागा लढवणार असल्याचं बोललं जातंय. मात्र उरलेल्या सोळा जागांसाठी शिंदे गट व अजितदादा गट यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. सध्या शिंदे गटाचे तेरा जागावर सिटिंग खासदार आहेत. त्यामुळं लोकसभेला किमान तेरा किंवा त्यापेक्षा अधिक जागांवर निवडणूक लढवण्यासाठी शिंदे गट आग्रही होता. दरम्यान भाजप आणि शिंदे गट यांची युती असती तर कदाचित तसं घडलं सुद्धा असतं, पण आता अजितदादांच्या एंट्रीनं गणित बदलली आहेत. आजच शिरूर लोकसभेसाठी eknath shinde व अजितदादा यांच्यात बंद दाराआड चर्चा झाली आहे. त्यामुळे सध्या महायुतीत शिंदे गट व अजितदादा गट यांची आठ आठ जागांवर वाटणी होण्याची शक्यता आहे. म्हणजे शिंदे गटाची मुळात आहे त्या तेरा जागांपैकी फक्त आठ जागांवर बोळवण होण्याची शक्यता आहे. म्हणजे उरलेल्या जवळपास पाच सिटिंग खासदारांची तिकीटं कापली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तेव्हा आता त्या जागा नेमक्या कोणत्या असू शकतात? शिंदे गटाला या अधिकच्या जागा देताना त्यांच्या कोणत्या पाच उमेदवारांना भाजपच्या कमळ चिन्हावर लढवलं जाऊ शकतं? चला सगळंच पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपलं विषयच भारी आहे. तर मंडळी, लोकसभेला विद्यमान खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं अशी पहिली जागा म्हणजे पालघर लोकसभा मतदारसंघाची. मंडळी, गेल्या लोकसभा निवडणुकीत जागा वाटपामध्ये भाजपानं आपल्या विद्यमान खासदारासह पालघर लोकसभा मतदारसंघ हा शिवसेनेला दिला होता. दरम्यान शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील विद्यमान खासदार राजेंद्र गावित हे शिंदे गटामध्ये गेले आहेत. दोन हजार एकोणीस पूर्वी त्या मतदारसंघात भाजपा लढायची. तसेच दोन हजार अठराच्या पोटनिवडणुकीत राजेंद्र गावित यांनी भाजपाकडून निवडणूक लढवून विजय मिळवला होता. त्यामुळे राजेंद्र गावित हे मूळचे भाजपचे आहेत असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आता ती जागा तशी मूळची भाजपचीच, पण आता त्या जागेवरून शिंदे गट विरुद्ध भाजपामध्ये गरमागरमी होऊ शकते असं बोललं जात आहे. दोन हजार एकोणीस साली झालेल्या अटीतटीच्या लढतीत गावित यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांचा पराभव केला होता. त्यामुळे त्या मतदारसंघात त्यावेळीही बहुजन विकास आघाडीकडून महायुतीला तगडे आव्हान मिळू शकते. इथे तीन विद्यमान आमदार हे बहुजन विकास आघाडीचे तर एक शिंदे गटाचा आहे. तसेच राष्ट्रवादी आणि डाव्या पक्षांचा प्रत्येकी एक आमदार इथं आहे. पण एकूणच सध्याची परिस्थिती बघता हा मतदारसंघ पुन्हा एकदा आपल्याला मिळावा यासाठी भाजपा आग्रही आहे. सध्या या मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नाही, पण एकंदरीत परिस्थिती पाहता इथले महायुतीचे उमेदवार हे राजेंद्र गावित हेच असण्याची दाट शक्यता आहे. आता पालघर हा मुळात भाजपचा मतदारसंघ असल्याचा दावा केला गेल्यामुळं भाजपाला पालघरची जागा मिळावी यासाठी पक्षीय स्तरावर जोरदार प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पालघर लोकसभा क्षेत्रात विशेष प्रभाव नसल्याचा दावा करत भाजपाला पालघरच्या जागेवर विजय संपादन करण्यास अधिक सोयीचं ठरेल यासाठी मतांची गणिते वरिष्ठांकडे मांडली जात आहेत. खरं तर असं झाल्यास खासदारकी टिकवण्यासाठी विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा पक्षांतर करणे अनिवार्य ठरेल. मात्र आता ते भाजपाकडून लढणार की शिंदे गटाकडून लढणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
बरं, आता पालघरची जागा भाजप लढवेल असे आश्वासन देऊन बहुजन विकास आघाडीचे माजी आमदार विलास तरे यांचा मध्यंतरी भाजपात पक्षप्रवेश घेण्यात आला होता. त्याचबरोबर माजी आदिवासी मंत्री दिवंगत विष्णू सावरा यांचे चिरंजीव डॉक्टर हेमंत सावरा हे देखील खासदारकीसाठी इथून इच्छुक आहेत. जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सुरेखा थेतले व भाजपाचे लोकसभा प्रभारी संतोष जनाटे यांची नावे देखील भाजपतर्फे चर्चेत आहेत. त्याचबरोबर पालघरचे पहिले पालकमंत्री तसेच माजी आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांच्या तृतीय स्मृती दिनाचे औचित्य साधून वाडा येथे आयोजित कार्यक्रमात पालघरची खासदारकी तसेच चार आमदार निवडून देणे हीच दिवंगत सावरा यांना श्रद्धांजली ठरेल असा दावा भाजपा नेत्यांनी केला. त्यामुळे पालघरच्या उमेदवारीबाबत भाजपा आग्रही असल्याचं यातून स्पष्ट झालं होतं. त्यामुळे राजेंद्र गावित किंवा डॉक्टर हेमंत सावरा यांना भाजपकडून उभं करून इथं शिंदे गटाचं तिकीट इनडायरेक्टली कापलं जाण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. यानंतर कमळाच्या चिन्हावर लढू शकते असे शिंदे गटाचे नेते म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने. मागं महायुतीच्या एका अंतर्गत सर्वेनुसार असं दिसून आलं होतं की शिवसेनेच्या फुटीनंतर कोल्हापूर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदारांनी ठाकरेंशी दगाफटका करून शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. त्यामुळेच मतदारसंघात खासदारांबद्दल नाराजीचं वातावरण आहे. खरं तर हातकणंगले मतदारसंघावर स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांचं चांगलं वर्चस्व होतं. प्रामाणिक प्रतिमा असलेल्या शेट्टींना सामान्य शेतकरी वर्गातून मिळणारं पाठबळ चांगलं होतं. पण दोन हजार एकोणीसला शेट्टींच्या लोकप्रियतेला खिंडार पाडण्यासाठी त्या काळात शेट्टी विरोधात आक्रमक जातीय प्रचार सुरू झाला. शिवाय स्वतः राजू शेट्टी यांनी ब्राह्मण वर्गाविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यांचं ते वक्तव्य पुढे त्यांना जड गेलं असं म्हटलं जातं. दरम्यान त्यांना पराभूत करण्यासाठी त्यावेळी शिवसेनेसोबत युतीत असलेल्या भाजपनं सर्व ताकद धैर्यशील माने यांच्या पाठीशी उभी केली आणि त्याचा फटका मागच्या निवडणुकीत राजू शेट्टी यांना बसला. भाजपचे पाठबळ आणि मराठा मोर्चाची पार्श्वभूमी याच्या जीवावर धैर्यशील माने यांनी मैदान मारलं होतं. यंदाही खासदार धैर्यशील माने यांनाच दोन हजार चोवीस ची उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा महायुतीमध्ये सुरू आहे. मात्र पाच वर्षानंतरही इचलकरंजीत पाणी प्रश्न व वस्त्रोद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न पूर्वीसारखेच आ वासून उभे असल्यानं अँटी इन्कम्बन्सीचा तोटा मानेंना सहन करावा लागू शकतो. मग अशा वेळी भाजप बॅकअप प्लॅन म्हणून महायुतीची ताकद वाढवण्यासाठी धैर्यशील माने यांना कमळ चिन्हावर निवडणूक लढवण्यास सांगू शकते. दुसऱ्या बाजूला भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष आणि इचलकरंजीचे माजी आमदार सुरेश हळवणकर हे देखील लोकसभेसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. मात्र भाजप ऐनवेळी मोठा धमाका करू शकतो असं बोललं जात आहे. मंडळी, भाजपच्या चिन्हावर लढू शकतील असे तिसरे उमेदवार आहेत कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे. दोन हजार एकोणीस मध्ये श्रीकांत शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबाजी पाटील यांचा इथून तीन लाख चव्वेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. मात्र सध्याची परिस्थिती पाहता या मतदारसंघामध्ये भाजपचे तीन आमदार आहेत, तर शिंदे गटाचा केवळ एकच आमदार आहे. मनसेचा एक तर sharad pawar गटाचा एक आमदार आहे. त्यामुळे हा मतदारसंघ आपल्याला मिळावा यासाठी भाजपाकडून दबाव आणला जात आहे. मात्र हा मतदारसंघ मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी प्रतिष्ठेचा असल्यानं शिंदे गट कल्याणचा लोकसभा मतदारसंघ भाजपला सोडण्याची शक्यता नाही असं बोललं जात आहे. पण भाजपा दबाव आणून त्या माध्यमातून दुसरा कुठला तरी मतदारसंघ शिंदे गटासाठी सोडू शकतो.
भाजपची कल्याणच्या बदल्यात ठाणे लोकसभा मतदारसंघ अशी शिंदे गटाला ऑफर आहे अशाही चर्चा आहेत. त्यामुळे शिंदे गटाचं इथलं तिकीट कापलं जाऊन श्रीकांत शिंदेंना ठाण्यातून उभं करण्याचा प्लॅन असू शकतो. आता याचा खोलवर विचार करायचा झाल्यास ठाणे लोकसभा मतदारसंघात भाजपची तितकीशी ताकद नाही, पण कल्याण लोकसभा मतदारसंघात मात्र भाजपचे तीन आमदार आहेत. त्यामुळे कल्याणची विनिंग सीट आपल्याकडे घेऊन भाजप ठाणे लोकसभा शिंदेसाठी सोडू शकतात असं बोललं जात आहे. अर्थात ठाण्यात ठाकरे गटाविरुद्ध विजय मिळवणं इतकं सोपं नसल्यामुळेच भाजप अशी चाल खेळायला तयार झाला असावा असं म्हणतायत. पण आता अगदी शेवटाला शिंदे गटाच्या श्रीकांत शिंदेंनी कमळाच्या चिन्हावर पुढील निवडणूक लढवली तरी आश्चर्य वाटायला नको. शिंदे गट कमळाच्या चिन्हावर लढू शकतो अशी चौथी जागा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची. मंडळी, शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्येही उमेदवारीसाठी भाजप आणि शिंदे गटामध्ये चुरस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मंडळी, विनायक राऊत हे आता रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील विद्यमान खासदार असून ते उद्धव ठाकरे गटात आहेत. आता हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळाल्यास इथं मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत यांना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. आता या मतदारसंघात शिंदे गटाचे दोन, भाजप आणि अजित पवार गटाचा प्रत्येकी एक आमदार आहे, तर दोन आमदार हे ठाकरे गटाचे आहेत. इथं शिवसेनेचा केडर बेस मोठ्या प्रमाणावर आहे, त्यामुळे याचा फायदा नक्कीच ठाकरे गटाच्या उमेदवाराला होण्याची शक्यता वर्तवली जाते. इथं राष्ट्रवादी आणि काँग्रेस खूप कमी प्रमाणात असल्यामुळे मुख्य लढत ही ठाकरे विरुद्ध शिंदे किंवा भाजप अशीच असणार आहे असं बोललं जात आहे. पण त्यासाठी भाजप ही जागा शिंदे गटासाठी सोडणार का हा मोठा प्रश्न आहे. कारण मंडळी, आता भाजपकडूनही या मतदारसंघावर दावा करण्यात येतोय. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाणांनी इथून तयारी सुरू केली आहे. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणेही या तिकिटाच्या स्पर्धेत आहेत. माजी खासदार निलेश यांनी असं सांगितलंय की उमेदवारीचा निर्णय वरिष्ठ घेतील, पण रत्नागिरीची जागा महायुती एकत्र लढेल. अर्थात भाजप आयत्या वेळी नारायण राणेंनाही इथून लढण्यासाठी सांगू शकेल, पण एकूणच या जागेवरून शिंदे गट आणि भाजप यांच्यात वाद होण्याची चिन्ह आहेत. मागे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक जवळपास सव्वा लाखाचे मताधिक्य हे रत्नागिरी जिल्ह्यातून युतीच्या उमेदवाराला आम्ही दिले होते असे उदय सामंत म्हणाले होते. तसेच कोणी दावा केला म्हणून त्याला मतदारसंघ मिळणार नाही. महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागांवर कोणीही कुठेही दावा करू शकतो आणि ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार लढलेला आहे किंवा भाजपचा उमेदवार असेल आणि त्या ठिकाणी बदल करायचा असेल तर हे अधिकार बोलणाऱ्यांना नाहीत असेही सामंत यांनी सुनावले आहे. या सगळ्याबाबत मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि अजितदादा हे जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य राहील असं सामंत यांनी स्पष्ट केलं. पण एकूणच भाजप नारायण राणे यांना इथून उभं करण्याच्या तयारीत आहे. मागे निलेश राणे यांनीही या मतदारसंघात भाजपचा दावा कायम असल्याचं स्पष्ट केलं होतं, पण नारायण राणेंनी मात्र इथून लढायला तुर्तास असमर्थता दर्शवली आहे. एकूणच या सगळ्या परिस्थितीवरून शिंदे गटाचं इथून तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे असं एकीकडे बोललं जात आहे. पण दुसरीकडे मतदारसंघाचा तोंडोळा बघता ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांना टक्कर द्यायची झाल्यास शिंदे गटाच्या किरण सामंत यांना भाजप कमळाच्या चिन्हावर लढवू शकतं, कारण भाजप आणि शिंदे गटाचं इथलं इक्वेशन महायुतीसाठी विनिंग कॉम्बिनेशन ठरू शकतं. मंडळी, शिंदे गटाच्या लोकसभा उमेदवारीवर धोंडा पडू शकतो असा पाचवा मतदारसंघ आहे नाशिक.
शिंदेचे शिलेदार हेमंत गोडसे हे सध्या नाशिकचे खासदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत छगन भुजबळ यांचे पुतणे आणि अजितदादा गटाचे समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. शिवसेना पक्ष फुटीनंतर गोडसे एकनाथ शिंदे गटात सहभागी झाल्याचा नाशिक जिल्हा शिवसेनेच्या संघटनात्मक पातळीवर तितकासा फरक पडला नाही. उलट गोडसे हे शिंदे गटात गेले नसते तर त्यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये प्रवेश केला असता, असं स्थानिक मतदारांचं म्हणणं आहे. खरं तर सेनेत पक्षफुटी होण्याआधीपासूनच अशी शक्यता वर्तवली जात होती. म्हणजे भाजपचा पर्याय आजही त्यांनी तसा खुलाच ठेवलेला आहे. त्यामागे अर्थातच स्थानिक राजकीय समीकरणं दडलेली आहेत. मंडळी, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला हेमंत गोडसेंनी नाशिकमधून दोनदा निवडून येण्याचा विक्रम केला होता. त्यातही छगन भुजबळ यांच्यासारख्या तगड्या नेत्याचं आणि त्यांच्या पुतण्याचं आव्हानही त्यांनी मोडीत काढलं होतं. त्यामुळे पक्षाकडून मंत्रिपदासाठी आपला विचार करण्यात येईल अशी आशा त्यांना होती. पण लगतच्या दिंडोरी मतदारसंघातील डॉक्टर भारती पवार या तुलनेत नवख्या खासदारास भाजपनं मंत्री केलं. मात्र शिवसेनेकडून आपला विचारही झाला नसल्याची सल गोडसेंच्या मनात होती. पण फारसं बोलून न दाखवण्याच्या स्वभावामुळे ती कधी जाहीरपणे त्यांनी व्यक्तही केली नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत नाशिक शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघात भाजपकडून मिळालेली साथ त्यांच्या कामी आली होती. शहरातील तीन विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. अर्थात दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत सेना भाजपमधले मतभेद इतके टोकाला गेलेले नव्हते. एकूणच निवडणुकीच्या प्रचारात तेव्हा भाजपचं सक्रिय पाठबळ मिळाल्यानं ते दुसऱ्यांदा लोकसभेत पोहोचले. बाकी मागे राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवेळी शिंदे गटात जाताना त्यांनी सेना भाजप हीच नैसर्गिक युती असल्याचं सांगितलं होतं. स्थानिक पातळीवरील भाजपचं प्राबल्य, सेनेकडून मंत्रिपदासाठी डावलल्याची भावना आणि भविष्यात उपलब्ध होणारी संधी त्यांना तुर्तास शिंदे गटात घेऊन गेल्याचं दिसत असलं तरी भविष्यातली त्यांची वाट ही भाजपकडेच वळणारी असेल असं म्हणावं लागेल. पण कालपासून अचानक गोडसे पुन्हा एकदा ठाकरे गटात परततील अशाही चर्चा सुरू झाल्यात. महायुतीतून उमेदवारीचा पत्ता कट झाला किंवा ऐनवेळी शिवसेना सोडून कमळ चिन्हावर लढावं लागलं तर मतदारांचा रोष अंगावर घेण्यापेक्षा सेफ गेम म्हणून गोडसे ठाकरेंकडे माघारी फिरतील अशा वावड्या उठत आहेत. बाकी खरं चित्र येणाऱ्या काळात स्पष्ट होईलच. तर बघा, हे असे पाच मतदारसंघ आहेत जिथून भाजप शिंदे गटाचं तिकीट कापू शकतो किंवा मग शिंदे गटाच्या या खासदारांना कमळाच्या चिन्हावर उभं करून शिंदे गटाला खुश करू शकतो आणि स्वतःचंही हित साधू शकतो. या व्यतिरिक्त कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक, वाशिम यवतमाळच्या भावना गवळी आणि रामटेकचे कृपाल तुमाने यांच्यावरही दबाव तंत्राचा वापर होऊन ऐनवेळी त्यांना कमळ चिन्हावर लढावं लागू शकतं असं आता बोललं जात आहे. पण आता शिंदेच्या खासदारांना ही भीती सतावते की समजा आपल्यावर भाजपच्या कमळ चिन्हावर लढण्याची वेळ आली आणि समोरून ठाकरेंनी भाजपला मिंदे झाल्याचा प्रचार लावून धरला तर त्याचा मोठ्या प्रमाणावर तोटा या उमेदवारांना होऊ शकतो. त्यामुळे कालच्या बैठकीत शिंदे गटानं तेरा नाही तर अठरा जागावर ठाम राहण्याचा निर्णय घेतल्याचं कळत आहे. पण मोठा भाऊ म्हणून भाजप त्यांच्या मागणीला किती महत्त्व देणार हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, भाजप अजून कोणत्या जागेवर शिंदे गटाचं तिकीट कापेल? अजून कुठले शिंदे गटाचे खासदार कमळाच्या चिन्हावर पुढील निवडणूक लढवतील? त्यापैकी किती जागांवर शिंदेचे खासदार निवडून येतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.